निवडून जागा वाटपावर सीके सुरेश सुनीत्रा पवार निवडणूक लढवणार आहेत अजित पवारकडे आणि त्याच ठिकाणी विजय शिवतारे देखील अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत तसं पाहतो मला असं वाटते का ते खरंच लढत असेल तर आपण त्यांच्या सोबत राहू काय हरकत आहे आमचा विषय असा का जो पहाडो से टकरात आहे उसके साथ का राहणार चाहिए प्रहार म्हणून तुम्ही पाठिंबा पा देणार पाठिंबा प्रहारवरच उभे करू त्याची इच्छा असली तर प्रवीण दरेकरांनी तुमच्यावर एका मतदारसंघापुरते आमदार असल्याची टीका केली आहे कसं पाहतं टीका आम्ही बरोबर आहे एका मतदारसंघापुरतेच आहे प्रवीणजी मला वाटते आम्ही तुमच्यापेक्षा तर मोठे होऊ शकत नाही आणि आम्ही मतदारसंघापुरते जरी मर्यादित आहे तरी आमची गरज पडतं देवेंद्रजीनं फोन करावं लागतं हे त्याच्यातलं महत्त्व महत आहे हे प्रवीणजीला ना माहीत नाही ते माझे मित्र आहे जवळचे त्याच्यानं आम्ही सत्तेत राहत असताना सुद्धा मूळ शेतकरी मजूर दिव्यांग हे काही तत्व घेऊन चालतो आम्ही त्याच्यावर जेव्हा जेव्हा बाधा होते तेव्हा तेव्हा आम्ही बोलतोय ते काही कळू लागत असेल तर तेवढं पचवून घ्यायची ताकद सगळ्यांना ठेवली पाहिजे बघू माहितीचं जागा वाटप झालेलं नाही आणि तेव्हा दावा केलेला आहे नाही नाही आम्ही दावागिवा केला नाही आमचं असं म्हणणं आहे का मान सन्मान युतीमध्ये पाहिजे आणि चर्चा ह्या सगळ्या गोष्टी पाहिजे होत नसेल तर आम्ही म्हटलं ना मी खासदार आणि आमचे दोनशे तीनशे एका एका मतदारसंघात मी खासदार म्हणून उमेदवार राहील अशा पद्धतीसमोर जाऊ आपण त्याच्यानं कोणासोबत म्हटल्यापेक्षा आम्ही आमचं असं म्हणणं आहे का बॅलेट मी मतदान करतोय माझं मतदान मला भेटलं का नाही भेटलं हा मूलभूत अधिकार आहे प्रत्येक मतदाराचा तो त्याला भेटला पाहिजे तो सध्या भेटत नाही माझं मतदान मी मारल्यानंतर बटन दाबल्यानंतर ते कोणाला भेटलं हे जर साधं त्याचा अधिकार त्याला भेट तर ही लोकशाहीचं पतन आहे आणि लोकशाही पतन झालं तर राष्ट्राचं पतन होईल एकीकडे बघू इव्हीएम हटाव मोठ्या प्रमाणात मोर्चा पण निघाला होता माझं म्हणून ई असू द्या पण ई सोबत असताना बटन दाबल्यावर एक खाली बॅलेट त्याला भेटला पाहिजे तर सिक्का त्याच्यावर पडला का नाही पडला आणि त्याची मतपेटीत एक वेगळी मतपेटी मत ठेवली पाहिजे दोनही होईल म्हणजे व्ही याच्यासाठी ठेवतो का मर वेळ वाचेल मतदानाच्या मोजणीच्या वेळेस आणि काही अडचण वाटली तर मला असं वाटतं का भाजप हा भा, राष्ट्र निर्माण करणारा पक्ष असं त्यांची ख्याती आहे ते देशभक्त आहे असं त्यांची ख्याती आहे मग लोकशाहीलाच जर काळीमा फासल्या जात असेल या मतदानाच्या माध्यमातून आणि लोकशाही जर जिवंत राहिली तर, तर राष्ट्र निर्माण राहू शकत नाही ते आबीत राहू शकत नाही याचं खऱ्या अर्थानं भाजपच्या सगळ्या लोकांनी याची दखल घेणं गरजेचं आहे प्रश्न निवडणुकीच्या पुरता मर्यादित नाही तर तो देश हिताचा आहे देशभक्त म्हणून प्रत्येक मतदाराला मतदान कुठं दिलं कोणाला भेटलं हा त्याचा मूलभूत अधिकार जर उद्या जर त्याच्यातून हाण हे घेतला गेला तर लोकांचे मतं आपल्या सगळ्यांबद्दल दूषित झाल्याशिवाय राहणार नाही आणि मी त्याच्याचसाठी म्हणतो आहे का हे राष्ट्रहिताच्या भावना आपण ज्या पद्धतीनं सांगताय त्या पद्धतीनं राबवा एवढंच आहे दुसरं कर असं आहे का शेतकऱ्याच्या शेतीमालाले भावने घरकुलाची तफावत आहे सगळ्या गोष्टीसाठी मी खासदार म्हणून आम्ही रबी अभियान है, राबू एका मतदारसंघात मतदारसंघात तीनशे ते चारशेपर्यंत आम्ही उभे उमेदवार उभे करण्याची तयारी दाखवली आहे आमची तयारी झालेली आहे मला वाटते वीस तारखेला आमची पुन्हा बैठक आहे सगळ्या रा राज्यातल्या पदाधिकाऱ्याची वीस तारखेला कसे उमेदवार उभे करायचे त्याचे जे काही अर्ज नमुने आहेत ते सगळे आम्ही त्यांना देऊ बहुतेक ईव्हीएम शंका घेतली आहे आता आता पण विरोधकांनी म्हटलं ईव्हीएम मॅनेज होते असं तुम्हाला पण म्हणायचं आहे काही नाही म्हणणं माझं काय म्हणणं आहे मॅनेज हो नाही हो हा नंतरचा भाग आहे माझं म्हणणं आहे का हा मूलभूत अधिकार जो मतदाराचा आहे तो त्याला भेटला पाहिजे एवढं म्हणणं आहे आता ते मॅनेज आहे नाही आहे तो तो अधिक टेक्निकल प्रॉब्लेम आहे पण माझं असं म्हणा हा तर मूलभूत अधिकार आहे ना, ना। माझं मत मी कुणाला मारलं कुणाला भेटलं मी ज्याला मारलं त्याला भेटलं का नाही भेटलं हे तर त्याला भेटलं पाहिजे ना आणि तेच जर भेटत नसल तर मग अर्थ काय महाराष्ट्रात भाजपच्या वतीनं चारशे पाच चा नारा दिलाय परंतु संजय राऊत <coughs> दोनशेच्या वर जाणार नाही अडकलेले कोण ना? म्हणते असं संजय राऊत वर संजय भाऊचं काय मोठं काम आहे ते कसे तज्ञ आहे काय मला माहित नाही आता आमचं म्हणणं कसं आहे कोण किती बाजी मारणार नाही मारणार तो नंतरचा भाग आहे प्रश्न काय आहे मूलभूत आमचा काय म्हणणं आहे का मूलभूत अधिकार लोकांना भेटला पाहिजे त्यासाठी आमची लढाई आहे ती आम्ही करू